दुःखमुक्त निश्चित होऊ शकेल. मगाशी आपण सर्वांनी पंचशील घेतलं. काय आहे पंचशील? पाणातिपाता वेरमणी, प्राणी मात्राची हिंसा करणार नाही. अदिन्नदाना वेरमणी, चोरी करणार नाही. कामेसु मिथ्याचारा वेरमणी, व्यभिचार करणार नाही. मुसावादा वेरमणी, खोटं बोलणार नाही. आणि सुरा मेरय मज्जपमादट्ठाना वेरमणी, दारू आणि दारूसारखे तत्सम पदार्थ, विडी, सिगारेट, गुटखा, ब्राऊन शुगर, तंबाखू, मशेरी, गांजा याचं मी सेवन करणार नाही. जे पंचशील भगवान बुद्धांनी सांगितलं, जे भगवान बुद्धांनी सांगितलं, जे त्रिशरण भगवान बुद्धांनी सांगितलं, तेच त्रिशरण आणि पंचशील संत श्रेष्ठ शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांच्या तुकाराम गाथेमध्ये लिहून ठेवलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरण वाणी. आपण आता मागाशी म्हणलं बुद्धम शरणम गच्छामी, किती वेळा म्हटलो? नऊ वेळा म्हटलो. द्वितीयंपी तृतीयंपी शरण शरण. तुकाराम महाराज म्हणतात शरण शरण वाणी, शरण त्रिवाचा विनवणी. आणि मग पंचशील सांगितलेले तुकाराम महाराज. तुकाराम महाराज म्हणतात, पापाची वासना नको दाऊ डोळा तेवना आंधळा भलाच मी, निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करून ठेव देवा, अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, तेवण मुका भलाच मी, नको मज कधी परस्त्री संगती, जनातुनी उठता माती भली, ओढवणी या तंबाखू जो काढी धूर जळो तेणे पापे. आणि म्हणून पंचशीलेचं काय केलं पाहिजे? आचरण केलं पाहिजे. सर्वात प्रथम तुम्ही तात्या आणि तुमच्या भगिनींनी एक चिंतन करायचं, मनन करायचं की आपल्या आईचा मृत्यू कशामुळे झालेला आहे. माणसाला मृत्यू सुद्धा वेगवेगळ्या कारणामुळे येतो आणि वेगवेगळ्या वयोगटात येतो. पहिला जो मृत्यू होत असतो तो अपघाताने, दुसरा होत असतो तो घातपाताने, तिसरा होत असतो स्वहत्या, आणि चौथा होत असतो तो निसर्गाच्या नियमामुळे, वार्धक्यामुळे, वृद्धकाळामुळे, म्हातारपणामुळे आपल्या शरीरामध्ये जे अवयव आहे, जे इंद्रिय आहे, यांची रोग प्रतिकारक क्षमता कमी झाली की माणसाच्या शरीरामध्ये ज्या पाच संस्था कार्यरत आहेत विज्ञानात, वैज्ञानिक कारण, पाच संस्था कुठल्या? पहिली जी संस्था आहे रक्ताभिसरण संस्था, दुसरी आहे नवीन पेशी उत्पादन करणारी संस्था, तिसरी आहे मलमूत्र विसर्जन करणारी संस्था, चौथी आहे अन्नपचन संस्था आणि शेवटची आहे श्वसन संस्था. पहिल्या तीन संस्थांमध्ये बिघाड झाला, असमतोलपणा आला की माणूस काय करतो? अन्न सेवन करण्याचा कमी कमी करतो आणि सर्व शेवटी माणसाचा काय होतो? श्वास जातो. तर तुमच्या आईचा मृत्यू वार्धक्यामुळे झालेला आहे. वरील बाब तीन कारण झालेत का? अपघात झालाय का? घातपात झालाय का? स्वहत्या केली का? नाही केली. त्यांनी शेवटचा घास आणि शेवटचा श्वास आपल्या परिजनांसमवेत, आपल्या नातेवाईकांसमवेत काय केलेला आहे? शेवटचा श्वास आणि शेवटचा घास घेतलेला आहे. बुद्धांनी दोन मरण सर्वश्रेष्ठ सांगितलेले आहेत.
पहिलं जे मरण आहे, जो रणांगणावर लढता लढता देशासाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी शहीद होतो तो मृत्यू सर्वश्रेष्ठ. आणि दुसरा मृत्यू की ज्याने शेवटचा श्वास, शेवटचा घास आपल्या नातेवाईकांच्या समवेत घेतलाय तो मृत्यू सर्वश्रेष्ठ. मागच्या दोन वर्षापूर्वी तिकडं मावळ तालुक्यामध्ये आंबी नावाचं गाव आहे आणि त्या आंबी नावाच्या गावामध्ये प्रसिद्ध सिने अभिनेता रवींद्र महाजनी त्याच्या फ्लॅटमध्ये चार दिवस मरून पडला होता. दुर्गंधी सुटली होती, बायको मुलं तिकडे मुंबईला राहत होती. तो मृत्यू चांगला आहे का? हा मृत्यू चांगला आहे की शेवटचा श्वास, शेवटचा घास आपल्या परिजनांसमेत, आपल्या नातेवाईकांसमोर घेतलेला आहे. मग भगवान बुद्धाने काय सांगितलेलं आहे? दुःखाचा मार्ग सांगितलेला आहे, कारण सांगितलेलं आहे आणि वेगळ्या वयोगटात पहिला जो मृत्यू होतो असतो ना, झिरो ते आठ, जन्मल्यापासून झिरो ते आठ, तो बालरिष्ट मृत्यू. आठ ते वीस या कालखंडात ज्याचा मृत्यू होत असतो तो युवारिष्ट मृत्यू. वीस ते बत्तीस अल्पकालीन मृत्यू, बत्तीस ते चौसष्ट मध्यकालीन आणि चौसष्ट ते एकशे वीस या दरम्यान ज्याचा मृत्यू होतो तो पूर्ण योग मृत्यू किंवा दीर्घ योग मृत्यू. आईचा मृत्यू वयाच्या पासष्ट वर्षानंतर झालेला आहे, म्हणजे पूर्ण योग मृत्यू झालेला आहे, दीर्घ योग मृत्यू झालेला आहे. त्यामुळे तुम्ही दुःख अजिबात करायचं नाही. आणि मग भगवान गौतम बुद्धाने दुःख मुक्तीचा मार्ग सांगितलाय. मुळात यांचं जे कुटुंब आहे सुशिक्षित कुटुंब आहे. या मावशीचे मिस्टर कुठं होते? पोलीस खात्यामध्ये होते. करड्या शिस्तीचं हे कुटुंब, शिक्षणप्रेमी कुटुंब, विज्ञानवादी कुटुंब. या हे कुटुंब मूळतःच बुद्धिस्ट कुटुंब आहे. भगवान बुद्धाने चार प्रकारची कुटुंब सांगितलेले आहे. पहिले जे कुटुंब आहे ते अंधारातून प्रकाशाकडे चाललेलं. दुसरं जे आहे ते प्रकाशातून परत अंधाराकडे माघारी वळलेलं, म्हणजे युटर्न मारलेलं. बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म दिला, पण आम्ही काय करतो, पुणे जुनी कर्मकांड करतो, म्हणजे ते परत फिरांडो मारलेलं आहे, युटर्न मारलेलं आहे. तिसरं आहे ते अंधारातून अंधाराकडे चाललेलं. आणि चौथं आहे ते माहिती तंत्रज्ञानाकडून, ज्ञानाकडून माहिती तंत्रज्ञानाकडे चाललेलं, म्हणजे संधी प्रकाशातून स्वच्छ अशा सूर्यप्रकाशाकडे चाललेलं हे कुटुंब आहे. आणि हे मुळातच दोन कुटुंब बुद्धांनी सांगितलेले, मार्गस्थ आणि फलस्थ. मार्गस्थ म्हणजे काय? नुकतेच बौद्ध धर्माच्या मार्गावर आरूढ झालेलं, नुकतंच दीक्षा घेतलेली किंवा श्रामणेर झालेलं, आणि ते काय करतात, दोन चार पुस्तकं वाचली की आम्हाला सांगतं की बौद्ध धर्म असा आहे, तर ते नुकतंच मार्गस्थ झालेले. पण हे कुटुंब गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष फलस्थ कुटुंब आहे. यांनी धम्माची रसाळ मधाळ शुद्ध सात्विक तात्विक फळं चाकली. तात्यांसारखे एक धन्य त्या मातेची कूस.
धन्य त्या मातेची कूस की ज्या मातेने या ठिकाणी या पुरंदर तालुक्यामध्ये खास करून महात्मा फुलेंच्या या भूमीमध्ये एक नररत्न समाजाला दिलं आणि म्हणजे तात्यांच्या माध्यमातून समाजसेवा करण्याचं एक महान कार्य या मातेच्या हातून घडलेलं आहे. आणि म्हणून ही माता ही आदर्श माता आहे, श्रेष्ठ माता आहे. अशा मातेचा या ठिकाणी पुण्यानुमोदन हा कार्यक्रम संपन्न होत असताना दुःखमुक्तीचा मार्ग सुमारे दीड तासाचं व्याख्यान आहे, दीड तासाचं प्रवचन आहे. परंतु भगवान बुद्धाने काय सांगितलेलं आहे, आर्य अष्टांगिक मार्गातलं म्हणजे सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक स्मृती, सम्यक कर्मान, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक समाधी. जर या आर्य अष्टांगिक मार्गाचं आचरण केलं, पंचशीलेचं आचरण केलं, अंधश्रद्धा कर्मकांड मुक्त राहिला, विवेकवाद स्वीकारला, अनित्यवाद स्वीकारला, अनात्मवाद स्वीकारला आणि शिवशाहू फुले आंबेडकर यांचे विज्ञानवादी जर दृष्टिकोन ठेवला तर निश्चित जगातला कोणताही माणूस दुःखमुक्त होईल. या मातेने या परिवारासाठी भरपूर काही केलेलं आहे. या मातेने या परिवारासाठी भरपूर काय काय काही केलेलं आहे. आमच्या तिकडं मोरे सरांनी दौंडमध्ये मोरे नावाचे एक प्राध्यापक आहेत, त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, तीन चाकावर चार भिंतींचा संसार, एका रिक्षावाल्यांच्या जीवनावर. परंतु या मातेने दोन हातावर चार भिंतीचा संसार पेललेला आहे. की त्यांच्याकडे काय भांडवल, सर्वसामान्य माणसाकडे काय भांडवल होतं? फक्त श्रम, कष्ट, मेहनत, प्रामाणिकपणा आणि पंचशिलेचं आचरण करून या मातेने या ठिकाणी जे दुःख, दारिद्र्य, अस्पृश्यता, गरिबी, विषमता, पाहुण्यांचा रावळ्यांचा मान सन्मान अपमान हे सर्व भोगलं आणि त्या पुढच्या पिढीला भोगावं लागू नये म्हणून अहोरात्र कष्ट करून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचे आदर्श नागरिक, चांगल्या प्रकारचे सुजाण नागरिक घडवण्याचं कार्य या मातेनं केलेलं आहे. आम्ही सर्वांनी जरी श्रद्धांजली वाहिली आणि दुःखमुक्तीचा अगदी त्रिपिटक जरी तुम्हाला सांगितलं तरी तुमचं दुःख नाहीच होऊ शकणार. कारण हे ज्याचं जळतं ना त्याला कळतं, ज्याचं जळतं ना त्याला कळतं. आणि तुम्हाला हे दुःख विसरण्यासाठी आणखी काही वर्ष लागतील, परंतु मी तुम्हाला फक्त भगवान बुद्धांचा हा विज्ञानवादी आर्य अष्टांगिक मार्ग सांगितलेला आहे. या मार्गाचं आचरण करावं, दुःख मुक्त व्हावं. मी व्यक्तिशः बरेच जण बोलणारे आहेत आणि भरपूर काही बोलता येतं, सर्वांना माहिती आहेत, आपल्या हिंदीमधून सुद्धा प्रवचन होतात आंतरराष्ट्रीय लेवलला. तर मी व्यक्तिशः माझ्या दौंड तालुक्यातील देऊळगाव गाडा येथील मोरे परिवाराच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पूर्व शाखेच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभा पुरंदर शाखेच्या वतीनं या आदर्श मातेला या ठिकाणी शब्द सुमनाने भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि येथेच माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय भीम, नमो बुद्धाय.
साधू साधू साधू.
साधू. या ठिकाणी उर्वरित कार्यक्रम आपल्या गावचे.